नमस्कार मित्रांनो, कालच्या पेपरमध्ये एक बातमी आली, ती तुम्हाला वाचून दाखवतो. राज्यातील एक लाख सरकारी कर्मचाऱ्यांनी लाटले रेशनचे धान्य. राज्यातील एक लाख दोनशे बासष्ट सरकारी कर निमसरकारी कर्मचाऱ्यांनी निकषात बसत नसताना रेशन कार्ड मिळवून त्यावर धान्य उचलले, अशी कबुली अन्न व नागरी पुरवठा मंत्री छगन भुजबळ यांनी बुधवारी विधानसभेत दिली. हे बघा, पेपरची कटिंग मी कमेंटमध्ये टाकणारच आहे. मित्रांनो, जसं हे गरिबांचं रेशन सरकारी कर्मचाऱ्यांनी अधिकाऱ्यांनी खाल्लेलं आहे. आता एक लक्षात घ्या, याच्यामध्ये एक गोष्ट अशी लक्षात घेण्यासारखी आहे की छगन भुजबळ ज्या ज्या खात्याचे मंत्री होतील त्या त्या ठिकाणी अशाच प्रकारचे प्रॉब्लेम होतील. बऱ्याच लोकांना असं अनेकदा वाटतं की मराठा समाजाचे लोक आणि मराठा समाजाचे आंदोलनकर्ते हे छगन भुजबळांना वारंवार टार्गेट करतात. आता तुमच्या लक्षात येईल, ही बातमी म्हणजे माझ्यासाठी पुरावा आहे की छगन भुजबळ यांना मराठा समाजाचे लोक किंवा मराठा समाजाचे कार्यकर्ते का टार्गेट करतात. त्याचं कारण असं आहे, आता ही जी बातमी तुम्हाला वाचून दाखवली, ह्यांना अन्न आणि नागरी पुरवठा मंत्री केलं म्हणजे गोरगरीब लोकांना रेशन मिळावं, <clears throat> ज्यांना दोन वेळचं धान्य मिळत नाही आहे, जेवायला मिळत नाही त्यांना धान्य मिळावं आणि त्यांची संध्याकाळची भूक भागावी, अशासाठी ही रेशनिंगची योजना असते. आता मला सांगा, ज्या सरकारी कर्मचाऱ्यांना लाख, दीड लाख, दोन लाख, अडीच लाख पगार आहे त्यांचं काय पोट भागायचं बाकी होतं का? पण <clears throat> निकषात बसत नसताना <clears throat> ज्यांना एवढा मोठा पगार आहे ते हे रेशनचं धान्य लाटतायत आणि ज्यांच्यासाठी हे रेशनिंगची योजना तयार केली त्यांना ते मिळत नाही आहे. लक्षात घ्या, म्हणजे ज्या गरजूंसाठी तयार केले त्यांना ते मिळत नाही आणि ज्यांना त्याची गरज नाही ते लोक त्याचं लाटतायत किंवा ते लुटतायत. छगन भुजबळ हे मंत्री झाल्यानंतर असं कसं काय होतंय? कारण छगन भुजबळांना एकोणीसशे चौऱ्याण्णवपासून अशा गोष्टी करण्याचा अनुभव आहे, असं माझं यातलं एक मत आहे. तेवीस मार्च एकोणीसशे चौऱ्याण्णवचा जी आर जो काढला गेला आणि मराठ्यांचं आरक्षण सोळा टक्के आरक्षण डायरेक्ट जे ओबीसीमध्ये वर्ग केलं गेलं ते याच छगन भुजबळ यांच्या दबावाखाली झाले, असं माझं प्राथमिक मत आहे. कारण ओबीसींचे नेते, ओबीसींचे देशातील नेते अशी त्यांना जी इमेज करायची होती त्याच्यासाठी त्यांनी हा मोठा डाव रचला आणि त्यानुसार हे षडयंत्र कपट करून मराठ्यांचं जे सोळा टक्के हक्काचं आरक्षण होतं ते ओबीसींमध्ये ह्यांनी वर्ग केलं. आता ओबीसींना असं वाटेल की चला बरं झालं मराठ्यांच्या ताटातून काढून घेतलं, आमच्या ताटामध्ये तरी सोळा टक्के आलं, वाढीव आलं. पण मित्रांनो तसं नाही आहे. हे जे ओबीसीमध्ये आरक्षण टाकले गेले, ओबीसीमध्ये ऑलरेडी चारशे जाती आहेत आणि माझा आत्तासुद्धा अभ्यासपूर्ण असा दावा आहे की ओबीसीमधल्या चारशे जातींपैकी चार तीनशे अठ्ठ्याण्णव जातींमध्ये किती लोक आमदार झाले, किती लोक सरकारी कर्मचारी झाले, किती लोकांना सरकारी जॉब मिळाले, याचा जर अभ्यास आपण केला तर आपल्या लक्षात येईल की एकशे एक्क्याऐंशी नंबरवर असणाऱ्या मराठा समाजाला वळ वगळून एकशे ब्याऐंशी आणि एकशे त्र्याऐंशी नंबरवर असणाऱ्या दोनच जातींचं फक्त भलं यांनी केलेलं आहे. त्याच्यामध्ये सुद्धा एकशे ब्याऐंशीमध्ये सुद्धा त्यांनी एक असा कार्यक्रम केला आहे की त्यातले निवडक कुटुंब, निवडक एरिया यातल्याच लोकांना यांनी पुढं आणलेले, म्हणजे सर्व ओबीसींना जे पुढं आणायचं ते न आणता यांनी फक्त माळी समाज आणि माळी समाजात सुद्धा म्हणजे सगळं माळी समाजाला असं वाटेल की आपल्या सर्व माळी समाजाचं भलं करण्यासाठी यांनी कार्यक्रम केला. नो, यांनी फक्त निवडक त्यांचे कॉन्ट्रॅक्टर, त्यांचे जवळचे कार्यकर्ते, माळी समाजातले निवडक निवडक लोकांचं फक्त भलं केलेले आणि तेच एकशे त्र्याऐंशीवरती जे वंजारी समाज आहे त्याच्यामध्ये सुद्धा गोपीनाथ मुंडे यांनी छानपैकी आपल्या समाजातील प्रत्येक माणसाला आरक्षण मिळेल याची काळजी घेतलेली आहे. गोपीनाथ मुंडे यांच्याबद्दल आमचं काही ऑब्जेक्शन असण्याचं कारण नाही, कारण वंजारी समाज हा ऊसतोड कामगार आहे आणि बऱ्यापैकी हालाकीचं जीवन जगतोय. परंतु हे करत असताना त्याच्यामध्ये सुद्धा काही गोष्टीच्या दुरुस्ती आहेत ते आपण अनुभवातून सांगू शकतो. कारण हे आरक्षण मिळाल्यानंतर सुद्धा जर वंजारी बांधव, लाखो वंजारी बांधव आजही जर ऊस तोडच तोडतच असतील तर याचा अर्थ ते आरक्षणसुद्धा त्यांच्यापर्यंत पोचलेलं नाही. म्हणजे एकोणीसशे चौऱ्याण्णवच्या जी आरचे तीन तोटे आहेत. मराठ्यांना सोळा टक्के आरक्षण मिळायला पाहिजे होते, मिळालं नाही. ते ओबीसीमध्ये वर्ग केलं, पण ओबीसीचे जे चारशे जाती आहेत छोट्या छोट्या उपेक्षित, त्यांना ते न मिळता फक्त निवडक प्रस्थापित लोकांनाच पुन्हा पुन्हा कसा लाभ होईल एवढंच हे आरक्षणामध्ये पाहिलं गेलं. आता प्रस्थापित लोक आरक्षण कसं लाटतात पुन्हा पुन्हा, हे कालचं प्रकरण त्या खेडेकर बाईचं आहे. लक्षात घ्या, सहा गाड्या आहेत, सात फ्लॅट आहेत, करोडोची शेत जमीन आहे, दुकानं आहेत, फ्लॅट्स आहेत, प्लॉट्स आहेत, तरीसुद्धा तिनं डुप्लिकेट सर्टिफिकेट काढून आणि काहीतरी व्यंग दाखवून, काहीतरी कमतरता दाखवून ती I S झाली. आणि कशा प्रकारे ती मास करतीया, कशा प्रकारे ती आपल्या पदाचा दुरुपयोग करतीया, कशा प्रकारे गैरवापर करतीया, हे सगळं आपण बघितलं. हीच प्रवृत्ती बऱ्याच लोकांमध्ये आहे आणि म्हणून आरक्षणामध्ये जी एक नियम होता की ज्याला कोणाला आरक्षण मिळेल एकदा त्याला संधी मिळाल्यानंतर त्यांनी हे आरक्षण पुढच्या बांधवांसाठी, इतरांसाठी खुलं करावं. परंतु एकदा आरक्षणाचा लाभ घेऊन गब्बर झालेला माणूस आयुष्यभर ते आरक्षण सोडायला तयार नाही. तो आरक्षण घेतोय, त्याची मुलं घेत आहेत, त्याची नातवंडं घेत आहेत. खरं तर आरक्षण हे समाजातील एका गावातील एका कुटुंबाला मिळालं की त्यांनी ते सोडावं, म्हणजे गावातील बाकीच्यांना संधी मिळेल, असा आरक्षणाचा हेतू होता. तो काही साध्य होताना दिसत नाही. आणि म्हणून चारशे जातींमधल्या तीनशे अठ्ठ्याण्णव जाती आजही उपेक्षित आहेत. त्यांच्यातले किती आमदार आहेत, त्यांच्यातले किती लोक सरकारी अधिकारी होऊ शकले, याचा जर आपण अभ्यास केला तर डेफिनेटली आपल्या लक्षात येईल की छगन भुजबळ यांनी अत्यंत जाणीवपूर्वक असा कट केला. मराठ्यांचं तर नुकसान केलंच, ओबीसींचाही फायदा होणार नाही असं बघितलेलं आहे. आणि म्हणून छगन भुजबळांवरती सगळ्या मराठा संघटनांचा, सगळ्या मराठा कार्यकर्त्यांचा जो राग आहे तो त्याला कारण हे आहे छगन भुजबळांचं हे वागणं आहे. आणि म्हणून छगन भुजबळांसारख्या ह्या प्रवृत्ती, यांचं पोट कधीही भरत नाही. यांचं पोट म्हणजे किती मैलाचं आहे, किती किलोमीटरचं आहे आणि ह्यांची खोली किती आहे याचा जर शोध घेतला तर मला वाटतं न्यूटन, आईन्स्टाईन, एडिसन ह्यांची सुद्धा डोकी फिरतील का काय, अशी चित्र मला वाटतंय. कारण आज अडीच तीन हजार कोटीची त्यांची संपत्ती असं बोललं जातं, इंडोनेशियामध्ये ह्यांच्या खाणी आहेत असं बोललं जातं. असं असूनसुद्धा जर हे ज्या खात्याचे मंत्री होत आहेत त्यांचे कर्मचारी, त्यांचे अधिकारी जर गोरगरिबांच्या तोंडाचं ताटातला घास जर खात असतील आणि हे सरकारी कर्मचारी जर हे रेशनिंग लाटत असतील तर ही किती गंभीर बाब आहे मित्रांनो. जी गोष्ट या धान्याची तीच आरक्षणाची आहे आणि म्हणून छगन भुजबळ हे जिकडं कुठे जातील, जिकडे जाऊ तिकडे खाऊ आणि सगळ्यांना गरीब करू अशा प्रकारची परिस्थिती छगन भुजबळ निर्माण करत असतात. आणि म्हणून मराठा समाजाला जे नेहमी वाटतं की छगन भुजबळांनी आमच्यावरती अन्याय केलेला आहे आणि छगन भुजबळच या सगळं गोष्टीचे सूत्रधार आहेत, हे जे वारंवार बोललं जातं आहे त्याचा पुरावा म्हणून मी कालची ही बातमी तुम्हाला दाखवलेली आहे. आणि हे अशाच प्रकारे चालू राहिलं तर या देशामध्ये कधीही गोरगरिबांना पुढे येण्याची संधी मिळणार नाही. आणि हे फक्त शाहू फुले आंबेडकरांचं नाव सांगतात, महात्मा ज्योतिबा फुलेंनी काय केलं हे जर ह्यांना नीट कळालं असतं तर मला वाटतं आज भिडेवाड्याची परिस्थिती काय आहे, महात्मा ज्योतिबा फुलेंनी जी पहिली शाळा सुरू केली त्याची परिस्थिती काय आहे. जर छगन भुजबळ हे खरोखर खरोखर जर महात्मा फुलेंच्या विचाराचे पाईक असते ना तर त्यांनी वेगवेगळ्या जिल्ह्यामध्ये जिल्हावाईज फार्म हाऊस बांधण्यापेक्षा त्यांनी महात्मा फुलेंच्या त्या अकरा पंधरा शाळा ज्या त्यांनी सुरुवातीला चालू केल्या त्या सगळ्या टिकवल्या असत्या. महात्मा फुलेंचा जो वा वसा आणि वारसा आहे तो त्यांनी चालवला असता. पण महात्मा फुलेंचा एकही गुण ह्यांच्यात नाही, शाहू महाराजांचा एकही गुण ह्यांच्यात नाही. हे सगळे राजकारणी बरं का, इकडून तिकडे जे बेडकासारखे उड्या मारतात ते फक्त इलिगल कामं करून, चुकीची कामं करून अनधिकृतपणे पैसे कमवणे आणि ते पैसे रिचवण्यासाठी जो कोणी सत्तेत येताना दिसेल त्या पक्षामध्ये जाणं आणि सत्तेत सहभागी होणं एवढंच ह्यांचं काम राहिलेलं असते. म्हणून मित्रांनो मला असं वाटतं की आपण सर्वांनी याचा विचार करावा की जे लोक बघा म्हणजे जी जी बस फलाटला लागणार ती कोणत्याही रंगाची असो, कोणत्याही मालकाची असो, त्याच्यामध्ये हे लोक बसतात. आणि म्हणून आपल्याला जे वाटतं की आपण परिवर्तन करू ते परिवर्तन होत नाही, कारण जी बस फलाटला पहिली लागते त्याच्यामध्ये हे बसतात आणि नवीन प्रवाशांना संधी मिळत नाही. महाराष्ट्रामध्ये हा भ्रष्टाचाराचं मोठं कुरण यांनी तयार केलेले. मग तेलगीचा घोटाळा असेल, मग ते पी डब्ल्यू डीचे मंत्री असताना तर छगन भुजबळ असे म्हणायचे काही अधिकाऱ्यांना, अरे हे पैसे कुठं कुठं ठेवावे असं मला टेन्शन येते, म्हणजे ह्या कपाटात ठेवू त्या कपाटात, ही कपाटं कुठं ठेवू, अशा प्रकारचे त्यावेळी लोकांमध्ये चर्चा असायच्या. जर एवढा भ्रष्टाचार करणाऱ्या लोकांना सुद्धा जर मंत्रिमंडळामध्ये स्थान मिळत असतील तर भ्रष्टाचाराला आणखी वाव दिल्यासारखं होतंय. आणि म्हणून मराठा समाज सातत्याने सांगतोय की यांची मंत्रिमंडळातून हकालपट्टी करा, ते योग्य आहे. आणि मला वाटतं भविष्यात कोणत्याच पक्षाने छगन भुजबळांना आपल्या पक्षामध्ये स्थान देऊ नये, त्यांना कोणत्याच पक्षाने स्वीकारू नये आणि जेणेकरून अशा भ्रष्टाचारी आणि असे दुसऱ्याचं हक्काचं आपल्या ताटामध्ये ओ ओढून ओरपून खाऊन परत अजीर्ण होणारे ही जी प्रवृत्ती आहे ती जर आपल्याला बाजूला करायची असेल, ठेचायची असेल तर छगन भुजबळ प्रवृत्तीच्या लोकांना राजकारणातून कायमचं नाकारलं पाहिजे, बाद केलं पाहिजे आणि दूर केलं पाहिजे.